नमस्कार मित्रांनो, देशातल्या राजकीय घडामोडी दिवसेंदिवस दूषित होताना दिसतोय. भारत देश हा हुकुमशाहीच्या दिशेने जातोय की काय असंच वाटू लागले. मुद्दा आहे निवडणूक आयोगासंदर्भात. देशाचे मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून ज्ञानेश कुमार यांची नियुक्ती करण्यात आल्याने आता आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. समिती आणि प्रक्रियेच्या रचनेला सर्वोच्च न्यायालयात आव्हान दिलं जात असतानाच आणि अठ्ठेचाळीस तासांपेक्षा कमी वेळात त्यावर सुनावणी होणार असताना पंतप्रधान आणि गृहमंत्र्यांनी मध्यरात्री नवीन मुख्य निवडणूक आयुक्तपदाची निवड निवड करण्याचा निर्णय घेतल्याने शंका आणि कुशंका येऊ लागली आहे. या समितीमध्ये अमित शहा, नरेंद्र मोदी आणि राहुल गांधी यांचा समावेश होता. मात्र यावर राहुल गांधी यांनी आक्षेप घेतला असल्याचे त्यांच्या ट्विटमधून समोर आलंय आणि हा जो निर्णय घेण्यात आला.